नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
Suryoday marathon Pune तेजस्वी फाऊंडेशनतर्फे सूर्योदय marathon 2024चे करण्यात आले आयोजन. पहा सविस्तर वृत्त. तेजस्वी फाऊंडेशनतर्फे दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी सूर्योदय मॅरेथॉन पुणेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत 5 किलोमीटर महिलांसाठी, 10 किलोमीटर पुरुषांसाठी व 3 किलोमीटर 15 वर्षाखालील अशा 3 गटात ही स्पर्धा संपन्न होणार आहे. तसेच मान्यवरांसाठी 1 किलोमीटरचे अंतर असणार आहे. प्रायोजकांकडून विविध रोख पारितोषिके, टी-शर्ट, सहभाग प्रमाणपत्र, रिफ्रेशमेंट ड्रिंक, फ्री गुडीज देण्यात येणार आहे. तेजस्वी फाऊंडेशनतर्फे विविध सामाजिक उपक्रम घेतले जातात. तसेच सूर्योदय वृध्दाश्रम ही संस्था चालवली जाते. या स्पर्धेच्या माध्यमातून वृद्धांसाठी चालवण्यात येणाऱ्या सूर्योदय वृद्धाश्रमास आर्थिक हातभार लागेल असा विश्वास तेजस्वी फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा छायाताई भगत यांनी व्यक्त केला आहे. ही स्पर्धा सकाळी 7 वाजता वडगाव बुद्रुक शिंदे गार्डन जवळ येथे सुरू होईल. तरी या स्पर्धेत जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन फाउंडेशनचे संस्थापक सदस्य अनिल स्वामी यांनी केलेले आहे. नावनोंदणी व अधिक माहितीसाठी मोबाईल क्रमांक 9921912727 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे किंवा व्हॉट्सॲप मेसेज करून ऑनलाईन नोंदणी फॉर्म लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावर जाऊन फॉर्म भरून द्यावा ही विनंती.